नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज संपूर्ण BJPमध्ये RSSमध्ये घमासान सुरू आहे. RSSनी स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे की मोदींनी राजीनामा दिल्याशिवाय पर्याय नाही आणि अशा स्थितीमध्ये दोघांमध्ये फार मोठं तणातणीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मोदींना शहाला असं वाटलं, जर आपण स्टेप डाऊन झालो, जर खाली खेचला गेलो तर आपली रवानगी फक्त जेलशिवाय दुसरी कुठेच नाही, अशा पद्धतीची एक भीती RSSला असं वाटतंय की जे काही जर आता याचे होणारे परिणाम पूर्णच्या संपूर्ण हे RSSला भोगायला लावून लागायला नको, कारण मोठ्या प्रमाणामध्ये बेनिफिशरीज BJPच्या ह्याच्यातनं RSS होते. RSSची ही भूमिका अत्यंत वाईट आहे. प्रत्येक ठिकाणी RSSनी मोदींना साथ दिली, मोदींच्या याच्यावरती आपला सर्वांचा फायदा करून घेतला आणि जेव्हा कुठेतरी वाईट दिवस येतात मोदीवरती किंवा सरकारवरती तेव्हा मात्र ते पाय ओढण्याच्या मनस्थितीत असतात. काही कारण नसताना आज काँग्रेसची एवढी त्यांची दुश्मनी असतानाही राहुल गांधीची तारीफ करण्याची काही गरज नव्हती, परंतु अशा अवस्थेमध्ये RSSचा चेहरा, ब्राह्मणवादी चेहरा, मनुवादी चेहरा हा कसा असतो, वेळेनुसार कसा बदलतो याची सर्वच्या सर्व तुम्हा सर्व लोकांना जाणीव आलेली असेल. हा जो काही पैसा त्यांनी प्रत्येक ठिकाणी कमवलेला आहे तो कुठे गेला? तो RSSच्या जवळ आहे. कस्टोडियन अल्टिमेटली RSS आहे. म्हणजे RSSनी वापर करायचा, OBCचा चेहरा पुढे करायचा आणि सांगायचं की आम्ही ब्राह्मण लोक त्याच्यात नाहीच, अशा पद्धतीची भूमिका अत्यंत खेदाची आहे, ती व्हायला नको आहे, अशा पद्धतीचं झालं. एक दुसरीकडे BJPला पुन्हा एक हादरा देणारी एक बातमी, ती म्हणजे माधवी पुरी बुच ही सेबीची चेअरमन होती आणि तिच्या काळामध्ये तिने तीन तीन ठिकाणी सॅलरी घेणं, मोठमोठ्याला शेअर मार्केटला मॅनिप्युलेट करणं आणि लाखो लोकांचे पैसे डुबीत टाकणे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं आहे. हजारो लाखो करोड म्हणजे आज आपल्या कितीतरी बिलियन डॉलरच्या याच्यामध्ये आज आपली जेवढी अर्थव्यवस्था आहे तेवढी सेबी याची शेअर मार्केटची व्यवस्था आहे, या सर्वांना मॅनिप्युलेट करण्याचं काम त्याच्यात तिने केलेलं आहे. अनेक लोकांनी तिच्यावरती मोठ्या प्रमाणात व्हिडिओ आलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये त्यांना आता सरकारला दुसरा तिसरा कोणताही पर्याय नाही, परंतु माधवी बुचला तिथून काढणे याच्याशिवाय पर्याय नाही आणि ती जर तिथे गेली तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे होईल, तफावत होईल आणि तफावत जर झाली तर निश्चितच त्याचे परिणाम संपूर्ण देशाला भोगावे लागतील. अशा परिस्थितीची आज आमचा देश अडकलेला आहे, एकीकडे ते एकीकडे. तसंच नितीश कुमार मात्र राहुल गांधींच्या संपर्कात आहेत, फोन झाला, रात्री बैठक झाली, अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. त्याच्यामुळं पुन्हा BJPमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. अशा या परिस्थितीमध्ये आपला हा देश कुठे जाईल, काय होईल हे सांगणं अवघड आहे, परंतु अत्यंत महत्त्वाच्या महत्त्वाच्या बातम्या आहेत. स्पेशली आंबेडकराईट लोकांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्याच्यातनं आपल्या जास्तीत जास्त सोल्युशन काय निघेल, त्याचा फायदा कसा करता येईल, याच्याकडे आपण काय करता येईल याच्या सूचना कराव्या, आम्हाला सूचना कराव्या, जेणेकरून आम्ही त्याच्यात त्या पद्धतीने करता येईल. बरेचदा तुम्ही मला डायरेक्ट फोन केला तरी चालेल, माझा नंबर तुम्हाला बहुजन सौरभच्या प्रत्येक ठिकाणी मिळेल किंवा कोणाहीकडनं तुम्हाला घेता येईल. 9422539451. आज नेहमीप्रमाणे आपण हे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा क्लिप घेऊ. तुम्हाला माहिती आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये देवदत्त हा सर्वीकडनं हारत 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 आता शेवटी त्याला असं वाटते की माझ्याकडनं सर्व काही निघून गेलेलं आहे. आणि एक दिवस तो सिद्धार्थ गौतमाकडे येतो, त्याला विनवणा करतो, रडतो आणि सांगतो की मी सर्व काही बदललेलो आहे, मला आता सुधारायचं आहे आणि मी तुमच्या संघामध्ये आता समाविष्ट होण्यासाठी माझी इच्छा आहे. अशा पद्धतीने देवदत्त म्हणतो. जो प्रेमाने येतो तो आपल्या सच्च्या मनाने जर येत असेल तर निश्चितच त्याचा फायदा होईल आणि तुझ्या जर मनात जर ही कल्पना आली असेल तर निश्चितच त्याचा उपयोग होईल. तो म्हणतोय की उद्या, सिद्धार्थ गौतम म्हणतात की उद्या तुला दीक्षा देण्यात येईल आणि या हिशोबाने तिथं होतं, परंतु ते सर्व दृष्ट कारस्थानातनं सुरू असते आणि त्याच्यावरती एक सुंदरशी एक क्लिप तुम्हाला बुद्धा या सिरियलमधनं मी घेऊन दाखवतो. बघूया आपण क्लिप.
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध कथा.
करुणा से ही हम दूसरे जीव की पीड़ा समझ सकते हैं, उसका दुख दूर कर सकते हैं। हम कितनी भी पुण्य की बातें पढ़ लें, कह लें, जब तक वो आपके अपने कृत्य ना बन जाए तब तक कोई लाभ नहीं।
बंधू भगिनींनो, काल पोळा असल्यामुळे नागपुरातला आज आमचा दैनिक पेपर निघाला नाही, कारण त्या दिवशी पोळ्याची सुट्टी डिक्लेअर असते. त्यामुळे आज आम्ही आमचा रोज पेपरचा जो आढावा घेत असतो तो मात्र घेणार नाही. एक छोटीशी सूचना मात्र तुम्हाला करतो की आम्ही लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॉलिटिकल स्कूल सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये ऑनलाईन राहील, प्रत्येक ठिकाणी तुमच्या व्हिडिओवरती तुम्हाला अटेंड करावे लागेल आणि त्याच्यानंतर 6 ते 9 वाजेपर्यंत आमचा क्लास चालेल. अनेक त्याच्यामध्ये विद्वान लोक राहतील.
आमचा प्रयत्न राहील की हिंदीत जास्तीत जास्त तो राहील व्हिडिओ आणि त्याचा इफेक्ट संपूर्ण भारतामध्ये झाला पाहिजे अशा पद्धतीची राहील. जर वेळ पडली तर त्याच्यामध्ये आम्ही इंग्रजीतही आम्ही सुरू करू. निश्चितच त्याचा परिणाम नॅशनल इंटरनॅशनलवरती होईल अशी मी आशा बाळगतो. सर्व लोकांनी त्याला जॉईन व्हावं आणि आज आमचा पेपर जो असेल आणि PDF हे सर्वच्या सर्व लोकांनी फॉरवर्ड करा, लाईक करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.